नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये पार्थने आता त्याचा हात पुढे करताच आता काव्या ही नाविलाजाने तिचा हात पार्थच्या हातात देते. आणि ज्या वेळेस आपण नंदिनीचा हात कसा धरला होता आणि प्रेमाने नंदिनीसोबत प्रेम करून कायम मी तुला साथ देईल आणि हा हात कायम माझ्या हातात ठेवील असं कसं सांगितलं होतं हे आता पार्थला आठवते. त्यानंतर आता नाविलाजाने काव्या ही पार्थचा हात हातात घेऊन आता बाहेर जाऊ लागते आणि त्यावेळेस आता जीवाने आपला हात हातात घेऊन हे फक्त ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट नाही तर हे मी कायमचे तुला गिफ्ट देत आहे आणि हा हात मी कायम माझ्या हातात ठेवील आणि तुला सोबत ठेवीन, हे आता जीवाचे बोलणे काव्याला आठवतं. आणि त्यानंतर आता पार्थ हा काव्याला घेऊन येताच आता सगळ्यांना मोठा आनंद होतो आणि लगेचच पार्थ आणि काव्या लग्न लावण्यासाठी आता एकमेकांसमोर उभे राहतात आणि भटजी आता मंत्र म्हणत आता शुभमंगल सावधान असे म्हणत आता पार्थ आणि काव्याचे लग्न लावत असतात. आणि त्यावेळी वसू आत्याचा मोठा जळफळाट होत असतो. वसू आत्या म्हणते की ही रम्या तरी कुठे गेली, आज रम्यासोबत हे लग्न व्हायला हवं होतं आणि हे काय होऊन बसलं असे म्हणत आता वसू आत्याची सुद्धा तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यानंतर आता राग येऊन वसू आत्या म्हणते की या रम्याने होत्याचे नव्हते केले, आज जर रम्या इथे असती तर रम्याचं लग्न हे याच मंडपात पार्थसोबत झालं असतं. आणि वसू आत्याच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. शुभमंगल सावधान असे म्हणतात. जोराने वसू आत्या आता त्यांच्यावर अक्षदा फेकत असते. आणि त्याच वेळेस आता लग्न लावत असताना मंगलाष्टके म्हणत असताना इकडे काव्याच्या डोळ्यात पाणी येत असतं तर पार्थने डोळे झाकलेले असते. आणि त्याच वेळेस इकडून जेव्हा आता नंदिनीला घेऊन त्याच्या कारमधून आता लग्न मंडपाकडे येत असतो. इकडे आता नंदिनीला काळजी लागून राहिलेली असते. नंदिनी म्हणते की अरे जेव्हा मी तिथे नाही आहे आणि तो फेक व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल तेव्हा उलटंसुलटं काही व्हायला नको. तर जेव्हा नंदिनीला समजावतो, जेव्हा म्हणतो नंदिनी असं काहीच होणार नाही, आपण डायरेक्टली आता तिकडेच जातोय. इकडे आता लगेच जेव्हा म्हणतो की पण त्या दीपकने तुला किडनॅप का केलं तेच मला काही कळलं नाही. तेवढ्यात आता नंदिनी म्हणते की अरे तो आमच्या आनंद निवासमध्ये कामाला होता आणि पार्थचं आणि माझं लग्न ठरलं ना त्यानंतर त्याने मला प्रपोजही केलं होतं. जेव्हा आता ते सगळं ऐकत असतो, मी त्याला नाही म्हणाले होते आणि सरळ त्याच्या कानाखालीही मारली होती, पण तरी देखील त्याने माझं काही ऐकलं नाही आणि तो या टोकाला जाईल ना याचा मी कधी विचारच केला नव्हता. जेव्हा म्हणतो की मी बरं झालं गाडीचा पाठलाग केला त्यांच्या, नाहीतर आज काय होऊन बसलं असतं काय माहिती. डोक्याला हात लावत नंदिनी म्हणते की जेव्हा तू अगदी वेळेवर आलास आणि बरं केलंस, नाहीतर आज काय झालं असतं काय माहिती. आणि आता इकडे गुरुजी लग्नाचे मंगलाष्टके पूर्ण करून आता नवरा नवरीला हा एकमेकांना हार घालण्यासाठी सांगतात.
तेव्हा आता पार्थ हा काव्याकडे तर काव्या पार्थकडे बघू लागते. आणि त्याच वेळेस आता पार्थला हार घालण्यासाठी आता काव्याने हार वर धरताच आता काव्यासमोर पुन्हा जीवा येतो आणि प्रेमाने जीवानी आपला हात हातात घेऊन आपल्याला कशी मिठी मारली होती आणि ते प्रेमाचे क्षण आता काव्याच्या डोळ्यासमोर येतात. आणि इकडे आता पार्थला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि ना विलाजाने आता पार्थ सुद्धा काव्याच्या गळ्यात हार घालतो. इकडे आता गाडीत नंदिनी आता डोक्याला हात लावून रडत असते. जेव्हा म्हणतो, नंदिनी अगं रडतेस काय, आज तुझं लग्न आहे आणि पार्थ दादा तिकडे तुझी वाट बघत बसला असेल तेव्हा तू रडू नकोस, आपण तिकडे जाऊयात. आणि इकडे आता का पार्थ आणि काव्याचे मंगलाष्टी घेऊन एकमेकांच्या गळ्यात दोघांनी हार घातलेले असतात. आणि त्यानंतर अग्नीच्या भोवती गुरुजी आता वेदमंत्र म्हणू लागतात. तर आता काव्याच्या डोळ्यासमोर पुन्हा जोपर्यंत माझं मी पास होत नाही ना आणि माझं शिक्षण होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, हे आपण जीवाला कसं सांगितलं होतं, हे सगळं आता प्रत्येक क्षण टू क्षण आता काव्याच्या डोळ्यासमोर येत असतो. आणि तेवढ्यात आता यशवंतराव सुद्धा त्या दोघांकडे बघत असतो. तर इकडे भरधाव वेगाने जेव्हा आता नंदिनीला घेऊन त्याच्या गाडीतून येत असतो. आणि इकडे आता पार्थ आणि काव्याच्या लग्नाचे एक एक विधी पूर्ण होत असतात, एक एक विधी आवरत असतात. आणि त्यानंतर आता पार्थ आणि काव्या हात पुढे करतात. तर शारदा ही त्यांच्या दोघांच्याही हातावरती आता उदक सोडते आणि गुरुजी वेद मंत्र म्हणून पुढचा विधी आता सुरू करतात. आणि त्यानंतर आता मानिनी ही मंगळसूत्र बाहेर काढते. त्याच वेळेस आता पार्थ हा त्या मंगळसूत्राला हळदी आणि कुंकू लावतो. तर आता काव्याला खूप वाईट वाटत असतं आणि इकडे वसू आत्याला सुद्धा रम्या या जागेवरती हवी होती असा विचार येऊन आता वसू आत्याला सुद्धा वाईट वाटत असतं. आणि त्या मंगळसूत्राला हळदी कुंकू लावताच पार्थ ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो आणि तिरप्या नजरेने आता काव्याकडे बघतो. आणि ते मंगळसूत्र आता काव्यासमोर धरताच आता पार्थला आठवतं आपला नंदिनीसोबत कसा साखरपुडा झाला होता आणि आता साखरपुडा झाला तेव्हा ही लग्न व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पाडेल आणि ही अंगठी आता कोणत्या जरी बोटात घातली तरी चालेल, हे नंदिनीचं बोलणं आता पार्थला आठवतं. आणि पार्थने आता ते मंगळसूत्र काव्यासमोर धरलेलं असतं आणि नंदिनीसोबत आपला साखरपुडा होऊन नंदिनीने आपल्या हातात अंगठी घातली होती आणि त्यानंतर सगळेच जणांनी कसा टाळ्या वाजवून आपला साखरपुडा आता मस्त भन्नाट पार पाडला होता. हे आता पार्थच्या डोळ्यासमोर येऊन पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्या क्षणी ते मंगळसूत्र बघून इकडे काव्याला देखील मोठा धक्का बसत असतो. आणि अखेर काव्याच्या गळ्यात पार्थ हा मंगळसूत्र घालतो तेव्हा काव्याला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता पार्थ हा करंड्यातील कुंकू हा आपल्या हातात घेऊन त्या कुंकवाची चिमूट आता काव्याच्या भांगेमध्ये भरतो आणि त्या क्षणी पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं. आणि त्यानंतर आता अग्निभोवती उभे राहत पार्थ आणि आता काव्या आता सात फेरे मारू लागतात आणि सात फेरे मारत असताना आता पार्थ विचार करतो, आपण कसं नंदिनीला सांगितलं होतं की मला बायको म्हणून तुमचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि तुम्ही माझ्या वाईफ होणार म्हणून त्यासाठी मला आनंद होत आहे, हे आता पार्थला आठवतं. तर इकडे नंदिनी ते प्रत्येक क्षण आठवून आता गाडीतून रडतच आता लग्न मंडपाकडे येत असते. आणि आता एकमेकांसोबत एक एक फेरा पूर्ण करून आता काव्या ही बाहेर जेव्हा येतो की काय ही बघत असते आणि एक एक तांदळावरची सुपारी आता पायाने काव्या आता बाजूला करत असते आणि तस तसा लग्नाचा विधी आता पूर्ण होऊ लागतो. आणि त्याच वेळेस आता जेव्हा हा नंदिनीला घेऊन अखेर लग्न मंडपात येतो आणि पळत पळतच देवा आणि नंदिनी लग्न मंडपात येताच, पण त्याच वेळेस सात फेरे पूर्ण होऊन काव्याने सातवी तांदळावरची सुपारी बाजूला केलेली असते आणि त्याच वेळेस नंदिनी ही लग्न मंडपात येते आणि नंदिनीचा पाय आता खाली घसरून नंदिनी खाली पडते, तशीच उठत नंदिनी पुढे पळू लागते. आणि त्या क्षणी आता जेव्हा हा नंदिनीला घेऊन आता पार्थ आणि काव्यासमोर आलेला असतो, तेवढ्यात भटजी म्हणतात की आता हा विवाह संपन्न झाला, तर दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. पार्थ हा नंदिनीला तर काव्या ही जीवाला बघते. जीवा आता इकडे तिकडे बघू लागतो. जीवाला तर काय होऊ राहिलंय आणि काय नाही ते कळतच नसतं आणि सगळ्यांना मोठा शॉक बसलेला असतो. सगळेजण फक्त एकमेकांकडे बघत असतात आणि ज्या यांनी जो विचारही केलेला नसतो ते आता तिथे घडलेलं असतं आणि पार्थचे लग्न काव्यासमोर झालेले असते आणि काव्या ही पार्थच्या नावाचं मंगळसूत्र आणि तो हार घालून आता जीवासमोर उभी असते आणि जीवाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता राग येऊन नंदिनी म्हणते की हे इथे काय चाललंय सगळं, पार्थचं लग्न काव्यासोबत. तेव्हा आता काव्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात आता काव्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता पार्थला देखील काय कळावं आणि काय नाही कळत नसतं. तेवढ्यात आता काव्य ही पार्थपासून बाजूला होत आता जीवासमोर येते आणि तेवढ्यात आता जीवासमोर येत आता काव्या म्हणते की मी हे लग्न नाही मानत. तर जीवा म्हणतो की नाही मानत ना हे लग्न, मग माझ्यासाठी काहीही करशील का? तर आता खरंचच जीवा म्हणतो की परत मी तुला विचारतोय काव्या, तू हे लग्न मानते का? तर काव्या म्हणते नाही मानत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तर तेवढ्यात आता जीवा म्हणतो की मग काढ हे गळ्यातलं मंगळसूत्र. आणि जीवाचे हे शब्द ऐकताच मात्र काव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच राग येऊन काव्या त्या मंगळसूत्राला हात लावते. तर आता काव्या ही जीवाच्या प्रेमासाठी पुन्हा ते गळ्यातलं मंगळसूत्र काढणार का हे बघण्यासाठी आणि lagnanantar hoilach prem मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.